राजभवनमध्ये आज पहिला दिवस हिवाळी अधिवेशनमध्ये विरोधी पक्षाचे सर्व नेते आक्रमक भूमीमध्ये आपण बघू शकता, माझ्या पाठी जी पायरी आहे त्याच्यावर बसून ते EVM हटाव संविधान बचाव अशी घोषणा देत असून सर्व पक्षी नेते आमच्या पाठी उभे राहून हे विरोध यांचा चालू आहे की EVM हटाव आणि संविधान बचाव. कारण का EVMमुळे होणारे घोटाळे हे राज्य सरकारमध्ये जे फेरबदल झालेत, जे केंद्रामध्ये हे झालेत, सर्व EVM hack करून हे जिंकून आलेत. EVMचा पहिलाच दिवस आहे, हिवाळी हंगामा म्हटलं तर सर्वात मोठी गोष्ट आज पहिल्याच दिवशी विरोधी पक्षनेते किती आक्रमक आहे हे त्यांना दाखवण्याचा प्रयत्न होता. आज सुरुवाती पहिले दिवस हिवाळीच्या दिवशी ते विरोधी पक्ष ते सर्व आमदार इथं उभा राहून ते जे विरोध प्रदर्शन करत आहेत पहिल्या दिवशी EVM हटाव आणि संविधान बचाव. मला वाटत नाही हिवाळी अधिवेशन शांततापूर्ण हे संपणार आहे. हिवाळी अधिवेशन अजून हंगामेदार होणार आहेत. या पहिल्याच दिवशी आपण हे जे चालू आहे हंगामा यांच्या विरुद्ध, सरकारच्या विरुद्ध हे कोंडी धरण्यात त्यांची तयारी आहे आणि अजूनही काही बघण्याची शक्यता आपण दर्शवू शकतो की विरोधी पक्ष नेतेचे जे आहेत सत्ता पक्षांना असे सोडणार नाही, त्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत असणार. मी news 24 मराठीसाठी नागपूरवरून चंद्रभान मौर्य, किशोर गायकवाड संघ.
खुनाची चौकशी ही बीड जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन करेल असं आम्हाला वाटतच नाही. ते एका राजकीय पक्षाच्या हातातलं बाहुलं आहे जिल्हा पोलीस प्रशासन. पहिलं तर परभणी आणि बीडच्या जिल्हा जे काही प्रमुख आहेत, पोलीस प्रमुख, यांची ताबडतोब बदली करा. परभणीमध्ये जो मेला आहे जेलमध्ये सूर्यवंशी, त्याला जबाबदार जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना ताबडतोब सस्पेंड करा. ही प्रमुख मागणी आम्ही विधानसभेत मांडणार आहोत. मागणी आम्ही CID नाही, आम्हाला SIT हवी आहे. या दोन्ही गोष्टींमध्ये जज मार्फत पाहिजे, डे टू डे त्याच्यावर ऑब्झर्वेशन झालं पाहिजे, नाहीतर यांना न्याय मिळणार नाही. 32 खून पडतात 2 वर्षामध्ये आणि त्याचा थांगपत्ता मला लागत नाही. आजपर्यंत बीडमध्ये प्रत्येक खुनाच्या मागे वाल्मिक कराड आहे आणि वाल्मिक कराडच्या मागे कोण आहे हे वेगळं सांगायला नको.
मला असं वाटतं जे मुख्यमंत्री हे खोटं बोलण्यात फार पटाईत आहेत वेगवेगळ्या विषयात. एव्हरी वोट फॉर महाराष्ट्र आहे तर तुम्ही एव्हरी वोट फॉर महाराष्ट्र बॅलेटवर घ्या ना, आणखी वाढवा, काय प्रॉब्लेम नाही आमचा.
आम्ही नाही म्हटलं, आम्ही म्हटलंच नाही, तुमच्याच मंत्री म्हटले, आम्ही नाही म्हटलं. तुमचे जे माजी मंत्री होते तेच म्हटले. आम्ही उलट सरसकट सगळ्यांना द्या असं आमचं म्हणणं आहे. आणि जे तुम्ही आश्वासन दिले ना 2100चं, ते ताबडतोब द्या असं आमचं म्हणणं आहे. हा 6वा हप्ता आलेला नाही अजून.
Every vote for Mahayuti, every vote for Mahayuti. ते खोटं बोलण्यात फार पटाईत आहेत, म्हणून मी त्यांना नाव ठेवलं देवेंद्र फसनवीस, आणि ते कायम आहे, ते कायम आहे. त्यांनी माझ्यावर दाखल करावा, काय जे काय करायचं ते करावं. त्यांनी महाराष्ट्राला फसवलंय, या महाराष्ट्राच्या 12.5 कोटी जनतेला फसवलंय, महाराष्ट्राच्या मतदारांना फसवलंय. आणि म्हणून तुम्हाला इतका जेव्हा कॉन्फिडन्स आहे, हिंमत करा ना, चला ग्रामपंचायतीपासून स्थानिक स्वराज्य संस्थांपासून सुरुवात करा, तुम्हाला कळेल तुमची काय अवकात आहे किंवा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात, मतदाराच्या मनामध्ये काय आहे दिसेल ना. आणि मग सांगा ना तुम्ही आम्हाला काय ज्ञान द्यायचं ते द्या.
सर्व महाराष्ट्र ह्या घटनेचा साक्षीदार आहे. मी त्या कुटुंबाला भेटायला गेल्यानंतर, त्या गावामध्ये गेल्यानंतर संतोष बांगर यांच्या कुटुंबाशी बोललो, पूर्ण परिसरातल्या लोकांशी बोललो. अतिशय दहशतीचं वातावरण गावामध्ये, मतदारसंघामध्ये. सगळ्यात महत्त्वाचा विषय, जे काही गुन्हे दाखल झाले केलेले हे प्रमुख गुन्हेगार हा वाल्मिक आणि सगळ्यात प्रमुख झाला ते तपास अशी भूमिका त्यांनी तो की खंडणीचा गुन्हा त्यांनी दाखल केला. माझ्याकडे पुरावे आहेत की त्या पुराव्यामध्ये अधिकाऱ्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये वाल्मिक कराड आणि त्यांचे अधिकारी करताना फोटो आहेत, आता सुद्धा माझ्याकडे आहेत. माझी प्रमुखपणे मागणी आहे, 8-9 दिवस उलटलेले आहेत, पूर्णपणे जिल्हा हा संतोष न्याय देण्यासाठी सरकार आहे संतोष देशमुखला. तसा दुसरा झाला रामकृष्ण बांगरचा. रामकृष्ण बांगर एक शिक्षक आहेत. जर तुम्ही ऐकलं तर तुम्हाला सुद्धा प्रश्न पडेल की त्यांच्या मुलावरती 307 दाखल झाली, त्यांना सुद्धा त्यांची संस्था या वाल्मिक कराडला बळकवायची आहे म्हणून त्यांच्यावरती 307 त्यांच्या मुलावरती दाखल केला. त्याच्यानंतर सुद्धा ऐकल्या नाही म्हणल्यावर ॲट्रॉसिटी आई वडील आणि मुलगा ह्यांच्यावरती पण दाखल केले. परत त्यांनी ऐकलं नाही तर तिसऱ्यांदा 307 वडील, त्याची आई आणि स्वतः मुलगा, त्याच्याकडे CCTV footage सुद्धा आहेत की तो जिल्ह्यामध्ये नाहीये. म्हणजे या प्रकारच्या घटना हे 307 दाखल करणं किंवा खोटे करणं आणि जो गुन्हा खरा झालाय म्हणजे सांगताना सुद्धा तुम्हाला सांगतो, त्याचे फोटो जर आपण जर बघितले तर कशा निर्दयीपणाने त्या मुलाला संतोष देशमुखला मारलंय, त्याचे डोळे फोडले अक्षरशः.
म्हणजे अजून सुद्धा आणि कॉल रेकॉर्ड जर तपासले, गुन्हेगार त्या स्थळी होते त्यांचे कॉल रेकॉर्ड जर तपासले तर पूर्णपणे ते अँगल ते वाल्मिक कराडकर जाईल. पण का ही सरकार न्याय देण्यासाठी मागं सरकती हा प्रश्न आमच्या सर्वांना पडलाय. जिल्ह्यामध्ये आज जिल्ह्यातले मतदारसंघातले लोक फार आशेने आमच्याकडे बघतात, त्यांनी आम्हाला आमदार म्हणून निवडून दिलं. आज प्रामुख्याने आज ते ह्या दोन्ही माणसांना, संतोष देशमुख आणि रामकृष्ण बांगरला आम्ही न्याय भेटल्याशिवाय राहणार नाही. या अधिवेशनाच्या 6 दिवस जे आहे आठवडाभर आहे, जर त्यांना अटक झाली नाही तर मी माझ्या
पुढच्या सोमवारी.
पुढच्या सोमवारी मंगळ किंवा मंगळवारी मोठा मोर्चा आणि आंदोलन आम्ही आमच्या बीड मतदारसंघामध्ये आम्ही करणार आहोत.